बघा माझं चकलीचं पीठ तयार आहे बघा. इथं बघा माझं जवळजवळ 4-4.5 किलोचं पीठ तयार झालेलं आहे. बघा मी 2 किलोच्या प्रमाणात तुम्ही बघा आज बनवणार आहे बघा मी चकलीची भाजणी बनवणार आहे बघा. याच्यासाठी लागणारं साहित्य बघा, मी इथं रेशनचा तांदूळ घेतला आहे 2 किलो. आपल्याला इथं वासाचा तांदूळ घ्यायचा नाही, जेणेकरून चिकट तांदूळ असते ना तो घ्यायचा नाही आपल्याला चकलीला, त्यामुळे चकली आपली खुसखुशीत बनणार नाही. तर इथं 2 किलो तांदूळ घेतलेला आहे. इथं मी 800 ग्रॅम हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे बघा इथं, आणि इथं 400 ग्रॅम मुगाची डाळ घेतलेली आहे, 400 ग्रॅम शाबू घेतलेला आहे आणि उडीद डाळ 200 ग्रॅम घेतलेले आहे आणि हे पोहे 400 ग्रॅम घेतले आहेत आणि ही फुटाण्याची डाळ आहे ना हे 50 ग्रॅम घेतलेले आहेत आणि धने घेतलेत मी बघा इथं 50 ग्रॅम धने घेतल्यात, 50 ग्रॅम जिरे घेतल्यात. तर आता याच्यामध्ये धुवायचे जिन्नस याच्यातले उडीद डाळ, मूग डाळ, हरभरा डाळ आणि तांदूळ आपण हे धुवून सुकत घालायचे आहे. कारण हे धुवून सुकत कशासाठी घालायचे आहे तर आपली चकली ही खुसखुशीत चांगली होते, खुसखुशीत आणि कुरकुरीत, म्हणून आपल्याला हे जिन्नस धुवून घ्यायचे आहेत. चला तर मग आपण आता धुवून घेऊया. हे बघा इथं मी पातेल्यात तांदूळ घेतलेले आहेत आणि आपल्याला स्वच्छ पाणी निघेपर्यंत धुवून घ्यायचे आहेत, चांगले एकदम स्वच्छ पाणी निघेपर्यंत धुवून घ्यायचं आहे याच्यातला, कारण रेशनीचे तांदूळामध्ये थोडंसं घाण असते, जरा काळपटपणा निघतो असं धुतल्यानंतर, म्हणून आपल्याला स्वच्छ चांगलं धुवायचं आहे. बघा हे बघा किती घाणवरती पाणी निघालं आहे. 2-3 पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचं आहे स्वच्छ. हे बघा मी 2-3 पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेले आहेत तांदूळ बघा चांगले. याला नितळत ठेवलेत आपण. आता लगेच कपड्यावर पसरून स्वच्छ कपड्यावरती पसरून घ्यायचं आहे. हे बघा इथं माझे तांदूळ वितळलेले आहेत. मी आता इथं कपड्यावरती पसरून घेणार आहे. खाली मी बेडशीट टाकलेलं आहे, वरती मी पांढरी ओढणी टाकलेली आहे आणि याच्यावर असं पातळ असं पसरून घेणार आहे. हे बघा इथं मी तांदूळ असं फॅनखाली पसरत ठेवलेलं आहे. याला आपण एक 3-4 तास पसरून घ्यायचं आहे. त्याच्यातलं पूर्ण जरा पाणी नितळेपर्यंत चांगलं 3-4 तास फॅनखाली सुकवून घ्यायचं आहे. इथं बघा आपण हरभऱ्याची डाळ पण अशीच धुवून घ्यायची आहे, त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे लगेच स्वच्छ धुवून. इथं बघा आपली हरभऱ्याची डाळ पण चाळणीवर चांगले वितळलेले आहे, हे पण आपण उन्हात घालून घेऊया. उन्हात म्हणजे आपण फॅनखाली घालूया. हे बघा इथं मी हरभऱ्याची डाळ पण असे फॅनखाली सुकवून घेणार आहे. लगेच लगेच धुवून लगेच धुवून धुवून लगेच घालायचं सुकायला, म्हणजे लवकर सुकते.
इथं आपली हरभरे डाळ पण सुकत. इथं आपण मुगाची डाळ बघा असं चाळणीवरच असं पाणी घालून घ्यायचं आहे याच्यावरती आणि नळाखाली असं हे करून घेणार आहे मी धुवून. हे बघा इथं मुगाची डाळ पण आपली धुवून झालेले आहे. डाळे सगळ्या मी स्वच्छ एकदम निवडून घेतलेल्या आहेत डाळी. मुगाच्या डाळीतलं पण आपल्या पाणी ह्याच्यातलं निघलेलं आहे, हे पण उन्हात घालून फॅनखाली घालून घेऊ. हे बघा इथं मुगाची डाळ पण इथं सुकत घातलेले आहे मी. बघा आपले तांदूळ पण धुवून घेतलेले, सुकवून घेतलेले आहेत. डाळ पण सुकवून घेतलेले आहे, मूग डाळ सुकवून घेतलेले आहे, उडीद डाळ पण हे सुकवून घेतलेलं आहे सगळं धुतलेलं. जिन्नस आता आपण भाजणी करून घेऊया. बघा कढई गरम करायला ठेवलेले आहे मी. आता आपण तांदूळ भाजून घेऊया. याच्यातलं मॉइश्चर जाईपर्यंत आपण भाजून घ्यायचं चांगलं. इथे बघा आपले तांदूळ भाजून झालेले आहेत. आपण आता काढून घ्यायचं आहे. खाली परातीत डायरेक्ट काढायचं नाही, कारण परातीत जर काढलं तर आपल्या पाणी सुटू शकते, खाली ओले होतात तांदूळ, म्हणून खाली कपडा कॉटनचा घालायचा आहे. खाली मी तर कपडा घातला आहे कॉटनचा, याच्यावरती मी काढून घेणार आहे. असेच आता आपण दुसरे पण तांदूळ भाजून घेऊया.
इथं लाईट.
हे बघा इथं तांदूळ आपले भाजून झालेले आहेत. इथं आपण आता काढून घेऊया हे पण. इथं बघा आता आपण हरभरा डाळ भाजून घेऊया. एकसारखं हलवत राहायचं आहे, याला करपवायचं नाही, मग आपली चकली एकदम खुसखुशीत अशी होते. हे बघा इथं आपले डाळ भाजलेलं आहे, त्याला पण आपण काढून घेऊया. आता आपण मुगाची डाळ भाजून घेऊया. इथं आपली मुगाची डाळ पण भाजून झाली, आपण काढून घेऊया. इथं आपण आता उडीद डाळ भाजून घेऊया.
मस्त असा सुगंध सुटलेला आहे सगळा भाजणीचा, घरभर एकदम छान वास सुटलेला आहे बघा. नक्की ट्राय करा बघा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. ही आपली भाजणी आहे ना, आपली 2 महिने तर कमीत कमी 2 महिने तरी टिकते. तुम्ही नंतर फ्रीजमध्ये पण ठेवू शकता पिठाचं. अशी भाजणी करून ठेवले की आपल्याला कधी पण करता येते. 2 महिन्यापर्यंत आपल्याला भाजणीचं पीठ हे जात आहे. हे बघा, इथं आपली उडीद डाळ पण भाजलेली आहे, आपण आता काढून घेऊया. मस्त असा खरपूस सुगंध यायला लागलेला आहे डाळीचा, काढून घ्यायचा आहे आपल्याला. आता इथं आपण शाबू भाजून घेऊया. चांगला असं फुलेपर्यंत भाजायचा आहे शाबू आपल्याला. हे बघा, इथं आपला शाबू पण भाजलेला आहे, आपण आता काढून घेऊया. आता आपण पोहे भाजून घेऊया. मस्त छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे पोहे पण. अगदी 1-2-3 मिनटं लागतात त्याला भाजायला. इथे बघा आपले खरपूस असे पोहे भाजून झालेले आहे, त्याला आपण काढून घेऊया. इथं आपली फुटाण्याची डाळ थोडीशी हे करून घ्या, अगदी 1 मिनिटभर थोडीशी हे करायचं आपल्याला. थोडीशी अशी एक गरम होईपर्यंत आपण, कारण आधीच फुटाण्याची डाळ भाजलेली असते म्हणून आपण जास्त भाजायची नाही. अगदी गरम होईपर्यंत त्याच्यातलं मॉइश्चर जाईपर्यंत असं हे करून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. इथं बघा आपली फुटाण्याची डाळ पण भाजलेली आहे बघा, आपण आता काढून घेऊया. इथं आपण आता धने पण भाजून घेऊया. आता याला पण जरा श्वास येईपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे. बघा आपले धने चांगले भाजलेले आहेत, खूप छान वास पण यायला लागलेला आहे. आता आपण काढून घेऊया. अगदी याला एक 2-3 मिनिटं पण भाजून घ्यायचं, जास्त पण नाही भाजायचं. आता आपण जिरे पण भाजून घेऊया.
हे बघा, आता जिरे पण चांगले भाजलेले आहेत. जिऱ्याचा पण खूप छान वास यायला लागलेला आहे. आता आपल्या भाजणीचा वास तर खूप असा घरभर असा पसरलेला आहे. तर आपल्या आता इथं भाजणी सगळी झालेली आहे. तुम्ही बघा, माझी इथं भाजणी भाजून झालेले आहे. जवळजवळ मला हे 0.75 तास लागलेला आहे भाजणीला. तर तुम्ही नक्की करून बघा, अगदी परफेक्ट अशी रेसिपी आहे ही, नक्की करून बघा. आणि हे थंड झालं की गिरणीमधून दळून आणणार आहे, एकदम बारीक असं दळून आणणार आहे. बघा, माझं चकलीचं पीठ तयार आहे. बघा, गिरणीतून दळून आणलेलं आहे. बघा, आता मी चकल्या करून घेणार आहे. इथं बघा, माझं जवळजवळ 4-4.5 किलोचं पीठ तयार झालेलं आहे.
राउटर हां बंद.
बघा, मी 2 किलोच्या प्रमाणात ह्याच्यातलं पीठ घेणार आहे. 2 किलोच्या चकल्या करणार आहे आणि हे चाळून घ्यायचं पीठ आपल्याला. माझी भाजणी आणि चकली सोबत झालेले आहे, करून झालेले आहे. माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप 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 धन्यवाद. मी बघा फोडून पण दाखवते. बघा किती एकदम खुसखुशीत झालेले आहे. बघा, अगदी सहज एकदम तुटते. आणि पोकळ पण झालेलं आहे बघा आतून.